आज ओबीसींसाठी वसतिगृह स्थापन होत आहे, पण पूर्वी ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय नव्हते. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझी चर्चा झाली. ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय असायला हवे, यावर शिक्कामोर्तब झाले. फाईल स्वाक्षरीसाठी माझ्याकडे आली तेव्हा मी क्षणाचाही विलंब न करता स्वाक्षरी केले आणि 9 मार्च 2017ला महाराष्ट्रात ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन झाले. ओबीसींच्या कल्याणासाठी मी सदैव कटिबद्ध आहे, असा विश्वास राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला. ओबीसी मुलामुलींचा वसतिगृहाचे उद्घाटन पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. 1.5 ते 2 वर्षात अतिशय सुंदर ओबीसी विद्यार्थी व विद्यार्थिनींचे वसतिगृह तयार होतील. नाशिकच्या धर्तीवर डिझाईन तयार केले आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. यावेळी आमदार किशोर जोरगेवार, सहाय्यक आयुक्त आशा कवाडे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते, राहुल पावडे, अरुण तिखे, विलास माथनकर, अनिल डहाके, गोमती पाचभाई, डॉक्टर मंगेश गुलवाडे, रमेश राजूरकर, संदीप आवारी, पुरुषोत्तम सहारे, सूर्यकांत खणके, उमेश कोराम, सुभाष कासनगोट्टुवार, अजय सरकार, सविता कांबळे, श्रुती गवारे, शीला चव्हाण, शीतल गुरनुले, वनिता डुकरे यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे भारतात आणणे, अफजल खानचा कबरीचे अतिक्रमण हटवणे किंवा भवानी मातेसाठी रत्नजडित छत्र उभे करणे असेल, मला ही कामे करता आली, हे माझे भाग्य आहे. रायगडावर आता दरवर्षी राज्य सरकारच्याच वतीने राज्याभिषेक सोहळा साजरा करण्याचा निर्णय घेतला. औरंगाबादचे नाव बदलण्याची इच्छा वारंवार मांडली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही मागणी मान्य करून छत्रपती संभाजीनगर असे नाव केले. त्यात माझाही खारीचा वाटा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1920मध्ये लंडन येथे ज्या घरी शिक्षणासाठी मुक्कामाला होते, त्या घराला स्मारक करण्याची संकल्पना पुढे आली. त्या फाईलवर स्वाक्षरी करण्याचे भाग्य देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मलाही लाभले, असे मुनगंटीवार म्हणाले. चंद्रपूरमध्ये चांगल्या संधी उपलब्ध व्हाव्यात असा प्रयत्न आहे. मी 16 मार्च 1955मध्ये आमदार झाल्याबरोबर पहिली घोषणा वाचनालयाची केली होती. आज चंद्रपूर, मूल, पोंभुर्णा येथील 1,500 विद्यार्थी वाचनालयाचा लाभ घेत आहे. स्वर्गीय बाबा आमटे यांचा सेवाकार्याची दखल म्हणून शासनातर्फे डाकतिकीट प्रकाशित केले, पण त्यांच्या स्मृती जपण्यासाठी उत्तम अभ्यासिका आवश्यक आहे असं मला वाटले. आज स्वर्गीय बाबा आमटे अभ्यासिका अनेक विद्यार्थ्यांसाठी उपयोगी ठरत आहे. महाराष्ट्राचा IPS, IASचा टक्का वाढला पाहिजे असे मला सातत्याने वाटायचे. मी याकडे सभागृहात लक्ष वेधले. त्यानंतर ठराव झाला आणि समिती तयार झाली. आता महाराष्ट्राचा टक्का वाढला, ट्रेनिंग सेंटर अत्याधुनिक झाले, अधिकाऱ्यांची संख्या वाढली. हे सांगतानाच पालकमंत्री मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यात 300 ओबीसी विद्यार्थ्यांना आणि 300 ओबीसी विद्यार्थिनींना आधार योजना देण्याचा निर्णय केल्याची माहितीही दिली.